हां, नीट साफ करायचं. हा, नीट साफ करायचं. काल मला ना याच्यावर मुंग्या चावल्यात. काल झोपले होते तर मुंग्या चावल्यात, मुंग्या चावल्या तर झोप चालू.
काय झालंय? काय झालं?
थूकपट्टीवालं काम नाही करायचं, थूकपट्टीवालं काम नाही करायचं.
एक्सक्यूज मी, मी थोकपट्टीवाला काम नाही करत.
आणि तुला हजार वेळा सांगितलंय, सकाळपासून चार वेळा मी बोलले की बेडशीट खराब झाले, दुसरं चेंज कर, दुसरं चेंज कर.
मला येत नाही मम्मी, झोप येते मला.
तू केलं नाहीये, बेडशीट चेंज केलं नाही. आणि हे माझ्या बांगड्या मी 4 दिवसापासून वॉर्निंग द्यायला लागले की माझ्या बांगड्या कपाटामध्ये ठेवते, बँगल्स ठेव, कारण त्याचे डायमंड निघून जातील. ते काय असं नाही वाटत आहे की तुला की ते हलके आहेत, ते भारीचे आहेत बँगल. तुला हजार वेळा सांगितलं साडीच्या मॅचचे आहेत, तू टाकत नाहीये ना तर बघते.
अरे पण ते काय करू, ते लोक बोलतात मला हीच जागा आवडते, तर मी काय करू शकते? I am so sorry for.
ती तुला बोलली का बांगडी बोलली?
हा.
काय बोलली बांगडी?
ते दोन मला बोललेत की दीदी दीदी, मला ना इथेच छान वाटते, मला कपाटात ठेवू नको, कपाटात मला घुटण होते म्हणून.
अशी मार देईल ना, अशी मार देईल ना, अशी मार देईल ना तर बघ.
<laughs> अगं खरं खरं म्हणायले मी.
थांब, मला बेसिन बघू दे, बघते तुझं.
काय बेसिन मध्ये बघणार?
बेसिन मध्ये कचरा ठेवलाय का बघू.
काय दिसला कचरा? बाप रे, किती कचरा आ. किती कचरा.
अच्छा चल.
बाप रे मम्मी, मला तर तू पनिशमेंट दे मम्मी, मला फाशीला चढव मम्मी, किती कचरा ओ.
चल बाई, मी जेवण करायला जात आहे.
आ, नाही, आ, मम्मी.
अगं पुलाव बनवलाय अस्मिता छान.
आ मम्मी, किती कचरा आहे विषय.
अरे चल बाबा, मी जेवण.
टॉपिक चेंज कर, टॉपिक चेंज करतेस,
मला नाही, मला नाही, मला नाही, मला नाही बोलायचं यार.
टॉपिक चेंज करतेस,
मला नाही बोलायचं.
टॉपिक चेंज करतेस तू, अजून काही नाही.
मला या गोष्टीवर नाही बोलायचंय, या गोष्टीवर नाही बोलायचंय.
चल.